नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक.
पावसावर सुरुवातीला मान्सूनच्या शेतकऱ्यांमध्ये उमटलेली आशेची पालवी आता पावसाच्या दीर्घखंडामुळे सुकण्याच्या मार्गावर आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या जोरदार पावसाने शेतकऱ्यांनी विश्वास ठेवत मोठ्या प्रमाणात खरीप पेरण्या केल्या. मात्र त्यानंतर एक महिन्यापासून पावसाने दडी मारल्याने पिकांची वाढ थांबली असून शेतकऱ्यांच्या डोळ्यात चिंता आणि निराशेचे भाव आहेत. मे अखेरीस झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे आशावादी झालेल्या शेतकऱ्यांचे स्वप्न मोडकळीस आले आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात जोरदार पावसानंतर जिल्हाभरात खरीप पेरण्या पूर्ण झाल्या. मात्र गेल्या एक महिन्यापासून पावसाने दडी मारल्यामुळे खरीप पिके धोक्यात आली आहेत. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सोयाबीन, बाजरी, मका, उडीद, मूग आदी पिकांची पेरणी केली. पेरणीनंतर सुरुवातीला ओलाव्यामुळे पीक उगवण चांगली झाली, परंतु त्यानंतर पावसाने ओढ दिल्यामुळे पिकांची वाढ खुंटली आहे. जर 2 दिवसात जोरदार आणि समाधानकारक पाऊस झाला नाही तर हजारो हेक्टरवरील खरीप पिके करपून जाण्याची शक्यता आहे. परिणामी शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होणार असून या संकटातून सावरणे शेतकऱ्यांसाठी कठीण होणार आहे. सध्याच्या हवामानाचा विचार करता संपूर्ण जुलै महिना कोरडाच जाण्याची शक्यता आहे, अशी भीती शेतकऱ्यांमधून निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळावर देखील या महिना अखेरीपर्यंत समाधानकारक पावसाचे संकेत दिसत नाहीत.